सिल्लोड बस आगार येथे डिजिटल पेमेंटला सुरुवात, 500पेक्षा अधिक प्रवासी घेत आहे सेवेचा लाभ. आज दिनांक 19 मार्च दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड आगारच्या वतीने डिजिटल पेमेंट प्रक्रिया यशस्वीरित्या राबवली जात असल्याने या डिजिटल पेमेंट योजनेला दररोज 500पेक्षा अधिक जास्त प्रवासी लाभ घेत आहे, अशी माहिती आगार प्रमुख विजय काळविने यांनी माध्यमांना दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने प्रवाशांना सोयीसाठी मागील वर्षातील वाहकांकडे डिजिटल पेमेंट सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. वाहनांकडे असलेल्या तिकीट मशीनमध्ये डिजिटल पेमेंट राबवताना अनेक अडचणी येत होत्या. त्याबाबत मोठ्या प्रमाणात वाहकांच्या तक्रारी ST महामंडळाच्या वरिष्ठ कार्यालयाला तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. महिनाभरपूर्वी ST महामंडळाच्या वरिष्ठ कार्यालयाकडून नवीन आधुनिक तिकीट मशीन वाहकांना देण्यात आले असून आता या योजनेला प्रवासी चांगला प्रतिसाद मिळत आहे. 2 महिन्यापूर्वी राज्य सरकारने घेतलेल्या भाडेवाढी निर्णय मोठ्या प्रमाणात चिल्लर पैशाचे प्रवासी व वाहकांमध्ये तोट्याचा जाणवू लागली होती. यामुळे अनेकदा वाहक व प्रवाशांमध्ये खटके उडून दोघांमध्ये वाद निर्माण होत होता. या योजनेबाबत परिवहन महामंडळाच्या मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात आली. मागील महिन्यापासून या योजनेची प्रवासी अधिक लाभ घेण्यासाठी सुरुवात केली असून सिल्लोड आगारात एकूण 67 बसेस आहेत. या आगारात वतीने पुणे, नाशिक, अकोला, मालेगाव, जळगाव आदी ठिकाणी लांब लांब पल्ल्याच्या गाड्या सोडल्या जातात, सोडण्यात येतात. याशिवाय तालुक्यातील ग्रामीण भागातील सिल्लोड आगारातून मोठ्या प्रमाणात बसेस सुरू आहेत. बसेसमधून दररोज 450 ते 500 प्रवासी डिजिटल पेमेंट सुविधेचा लाभ घेत आहे. यामुळे डिजिटल पेमेंटमार्फत आगारात दररोज 50 ते 60 हजार रुपयाचे उत्पन्न मिळत आहे, अशी माहिती आगार प्रमुख यांनी माध्यमांना दिली आहे.